गृहरक्षक अल्ताफ शफीक शेखने वाचवले महिलेचे प्राण, सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दृश्य कैद झालेली घटना. ठाणे रेल्वे स्टेशनच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दृश्य कैद झालेले असे की महिलेचा पाय घसरत पडताच कर्तव्यदक्ष गृहरक्षक अल्ताफ शफीक शेख नेमणूक अंधेरी रेल्वे पोलीस ठाणे येथे असून रात्रपाळी कर्तव्यावर ग्रुप नंबर सात वर बोरीवली ते चर्चगेट या ठिकाणी गाडी घेऊन जात असताना जोगेश्वरी फलाट क्रमांक दोन वर चालत्या गाडीतून प्रथम श्रेणी महिला डब्याच्या लगत डब्यातून एक महिला प्रवासी चालत्या गाडीतून उतरत असताना डब्बा आणि फलाट दरम्यानचा पोकळीत पडली असता दोन व सोबत दोन महिला प्रवासी पडल्या असता प्रसंग अवधान बघून वर नमूद होमगार्ड यांनी महिलेचे व सहप्रवासी महिलेचे चालत्या गाडीतून महिलेचे प्राण वाचवले. यासाठी त्यांचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. पुढेही अल्ताफ शेख यांनी अशीच चांगली कामगिरी करावी अशी अपेक्षा अंधेरी रेल्वे पोलीस ठाणे करीत आहे. तसेच रेल्वेने प्रवास करताना स्वतःची व इतरांची काळजी घ्या, कारण आयुष्य एकदाच मिळतंय, वेळेपेक्षा उशीर बरा, जान है तो जहान है असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही, तर सुरक्षित प्रवास करा. Bureau reporter Renuka Durbude, Navswarajya news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.